मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओत सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे पेन्शन अपडेट्स. आज आपल्याला दोन अपडेट्स द्यायचे आहेत. एक म्हणजे वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजना म्हणजेच बी आर सहाशे चोवीसचं अपडेट आणि दुसरं E P S ninety five higher pension योजना, तिचंही महाराष्ट्रातलं काय अपडेट्स आहे ते आपल्याला द्यायचं आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये E P S ninety five higher pension योजनेचे चेन्नई कोर्टाच्या मदुराई खंडपीठाने दिलेल्या निर्णयाची माहिती दिली होती. त्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये काही मंडळींनी शंका व्यक्त केली होती, म्हणून त्या व्हिडिओच्या लिंकमध्ये कोर्टाचा आदेश, मदुराई कोर्टाचा आदेश जोडलेला आहे. ज्यांना शंका आहे त्यांनी कोर्टाचा आदेश बारकाईने वाचावा, डाउनलोड करून घ्यावा आणि त्याचा अभ्यास करावा. त्याही उपर कोर्टाचे देशभरातील सर्व कोर्टांचे आदेश वेबसाईटवर आहे, आपण तिथूनही तो डाउनलोड करू शकता. चला तर आजचे पहिले अपडेट्स म्हणजे बी आर सहाशे चोवीस, जी की वीज कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र पेन्शन योजना म्हणून तयार करण्यात आली होती, परंतु तिचं इम्प्लिमेंटेशन होऊ शकलं नाही आणि त्याविरोधात विद्युत मंडळ निवृत्त कर्मचारी संघ नागपूर यांनी नागपूर हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेचा क्रमांक आहे पेन्शन याचिका क्रमांक फाईव्ह सेवन फोर फाईव्ह दोन हजार अठरा, सत्तावन्न पंचेचाळीस दोन हजार अठरा असा त्या याचिकेचा नंबर आहे. या याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे. जवळजवळ मार्च महिन्याच्या अगोदरच कोर्ट यावर अंतिम निर्णय देईल अशी एकंदरीत परिस्थिती होती, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या आणि आता मागच्या तारखेला नेमकं काय झालं, ही याचिका माननीय साहेबरावजी चरडे साहेब यांच्या नेतृत्वात लढली जात असून तिची सद्यस्थिती साहेबराव चरडे साहेबांनी जी दिली ती अशी, ते म्हणतात, दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपली याचिका अंतिम सुनावणीसाठी लागली होती, परंतु या तारखेला माननीय न्यायालयाच्या प्रशासकीय अडचणीमुळे सुनावणी होऊ शकलेली नाही. म्हणजे अठरा तारखेला सुनावणी होती परंतु झाली नाही. साहजिकच पुढची तारीख दिली जाणार होती. त्यावेळी आपल्या वकिलांनी असं कोर्टाला सांगितलं की ऑगस्ट महिन्याच्या किमान शेवटच्या आठवड्यात तरी सुनावणी होईल, यासाठी ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातली तारीख द्या आणि त्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात माननीय न्यायालयाला प्रशासकीय सुट्ट्या असल्यामुळे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील तारीख मिळाली नाही. जी तारीख मिळाली होती ती होती दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
तर आता मग दहा सप्टेंबरला काय झालं? दहा सप्टेंबरला पेन्शन याचिकेवर सुनावणी झाली. त्यानुसार नवीन जे आता खंडपीठ आलेलं आहे, नवीन खंडपीठ याकरिता म्हणतोय की मार्च एप्रिलमध्येच मार्चमध्ये सुनावणी पूर्ण झाली होती, अनेक जजेसच्या बदल्या झाल्या, नवीन जजेस लवकर अपॉइंट होऊ शकलेले नाही आणि त्यामुळं नवीन आलेल्या जजेसला तो सर्व अभ्यास त्याचा करावा लागतो. तर दहा सप्टेंबरला या नवीन खंडपीठाने आपण यापूर्वी वेळोवेळी सादर केलेल्या सर्व सिव्हिल ॲप्लिकेशन एकत्रित केले आणि त्याच्यावर निर्णय दिला आणि ते सिव्हिल ॲप्लिकेशन्स निकाली काढले. आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही याचिका अंतिम आदेशासाठी आदेशित केलेली आहे. अंतिम आदेशासाठी आदेशित करणं म्हणजे काय, तर या याचिकेसंबंधी दोन्ही बाजूंचं म्हणणं सांगणं पूर्ण झालेलं आहे. आता फक्त अंतिम आदेश द्यायचा आहे. एकंदरीतच काय, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बी आर सहाशे चोवीस वीज कामगारांची स्वतंत्र पेन्शन योजना या याचिकेवर नागपूर हायकोर्टामध्ये अंतिम निर्णय होईल अशी आशा करूया. त्यासाठी सर्व सेवानिवृत्तांनी संयम ठेवावा असा निरोप माननीय साहेबराव चरडे साहेब, विद्युत मंडळ निवृत्त कर्मचारी संघ नागपूर यांनी दिलेला आहे. आजचं दुसरं अपडेट्स आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो, ते आहे E P S ninety five higher pension योजनेवर माननीय कविशजी डांगे साहेब यांच्या नेतृत्वात नागपूर खंडपीठात दाखल केलेल्या याचिकेचे अपडेट्स. या याचिकेचा क्रमांक आहे सोळा शेहेचाळीस दोन हजार पंचवीस. याची थोडक्यात पार्श्वभूमी अशी आहे की बासष्ट हजार पेक्षा जास्त सेवानिवृत्त आणि सेवेतल्या वीज कामगारांनी हायर पेन्शनसाठी ॲप्लिकेशन दाखल केले होते. तांत्रिक बाबी दाखवून ई पी एफ ओने सर्व ॲप्लिकेशन रिजेक्ट केले, त्यामुळे ही केस दाखल झालेली आहे. तिचा नंबर वरती मी सांगितला तसा सोळाशे शेहेचाळीस आहे. या याचिकेची मागची सुनावणी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेली आहे आणि ज्याप्रमाणे मदुरई कोर्टात विविध मुद्दे मांडण्यात आले होते तसे मुद्दे नागपूर कोर्टातही मांडण्यात आले. इथं ई पी एफ ओच्या वकिलांनी उत्तर देण्यासाठी वेळ मागून घेतलेला आहे आणि कोर्टाकडून वेळ मागितल्याने कोर्टाने सुद्धा ई पी एफ ओला वेळ देण्याचा निर्णय घेतला. आता या याचिकेची पुढची सुनावणी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मिळालेली आहे. तर अशा या दोन्ही पेन्शन याचिकेवरचे अपडेट्स होते. सर्व सेवानिवृत्त आणि सेवेतील वीज कर्मचाऱ्यांपर्यंत ही माहिती द्यावी. अनेक जण पेन्शन वाढीची कोर्टाच्या आदेशाची आतुरतेनं वाट पाहत आहेत, म्हणून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचावी हा आपला उद्देश आहे. आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स वीज उद्योगातल्या मित्रांनो, या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत वेतनवाढ करार दोन हजार तेवीस अठ्ठावीस मधील थकबाकीचा म्हणजे फरकाचा तिसरा हप्ता मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून महावितरण कंपनीत रिस्ट्रक्चरिंग लागू करण्याच्या हालचाली वेगाने सुरू आहेत. तर हे होते वीज क्षेत्रातील पेन्शन आणि इतर महत्त्वाच्या घडामोडींचे अपडेट्स. थांबूया इथेच, लवकरच भेटू काही महत्त्वाच्या बातम्यांसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आपली आणि शेजाऱ्यांची सुद्धा. धन्यवाद.